आजकाल जपानला काय झालंय काय कळत नाही. पण मी असं का म्हणतो ते आता तुम्हाला सांगतो. जी जॅपनीज एक्झाम म्हणजेच JLPT Japanese proficiency ही जी एक्झाम दरवर्षी दोनदा घेतली जाते, एकदा जुलैमध्ये आणि एकदा डिसेंबरमध्ये ही एक्झाम होती. आणि ह्याचा जो रिझल्ट आहे तो लगेच तुमचा पुढच्या महिन्यामध्ये साधारण 20 ते 25 तारखेमध्ये लागतो. आणि हे आत्तापर्यंत असं होत होतं. आता जी डिसेंबर 2024ला एक्झाम झाली होती त्याचा रिझल्ट खरं तर लागणार होता 22 जानेवारीला. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की काहीतरी इश्यू आलेला आहे आणि हा तुमचा रिझल्ट लागतोय 23 जानेवारीला. 23 जानेवारीला सुद्धा रिझल्ट लागणार नाही आहे. सो काहीच कळत नव्हतं कधी लागणार आहे, काय लागणार आहे. आणि फायनली आता ऑफिशियली येते की 31 जानेवारीला सकाळी जॅपनीज टायमिंगप्रमाणे 10 वाजता JLPTचा रिझल्ट लागणार आहे. पण बऱ्याच साऱ्या वेबसाईटवरती मी चेक केलं तर त्यांनी अजून सांगितलं की 31 जानेवारीसुद्धा फिक्स नाही आहे, कदाचित तो फेब्रुवारीमध्ये सुद्धा लागू शकतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांना असं वाटते की नक्की जपानला झालं तरी काय. एक एक गोष्टी तुम्हाला मी सांगतच जाईन. त्यामुळे तुम्ही जर जपान भटकंतीला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून ठेवा, कारण तुम्हाला अशाच प्रकारच्या रियालिटी, जॅपनीज रियालिटी मी माझ्या व्हिडिओमधून सांगत असतो. बाकी तुमचं याबद्दल काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा.